आपल्या राजकीय कार्यास यश लाभो, समाजासाठी नवी दिशा मिळो आणि तुमचं नेतृत्व सतत तेजाळत राहो, हीच वाढदिवसाच्या दिवशी मनःपूर्वक शुभेच्छा. भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष श्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पक्षाचे जिल्हा चिटणीस श्री विठ्ठल भाऊ चोथे पाटील साहेब व भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष श्री संतोषजी चोथे साहेब.
धानोशी ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात विविध योजनाचे कार्ड वाटप कार्यक्रम संपन्न. धानोशी ग्रामपंचायतमध्ये महाराष्ट्र शासन सीएसआर टाटा मोटर्स आणि बायफ संचालित एकात्मिक गाव विकास प्रकल्प अंतर्गत ग्रामपातळीवर प्रशासन व समाज यांच्यात समन्वय साधून बायफ संस्थेच्या माध्यमातून जनसुविधा व शासकीय योजनाची योग्य अंमलबजावणी होत आहे. शासकीय विद्यमान समित्यांचे कार्यशाळेच्या माध्यमातून सशक्तीकरण व बळकटीकरण करून गाव विकासाला चालना मिळत आहे. यामध्ये आभा कार्ड, आयुष्मान कार्ड, इश्रम कार्ड वाटप केले व विविध योजनाची माहिती देण्यात आली. उपस्थित बायफ संस्थेचे माध्यमातून श्री रामचंद्र गांगोडा सर, ग्रामविकास समिती, धानोशी ग्रामपंचायत सरपंच सन्माननीय श्री विष्णू पवार साहेब, उपसरपंच श्री भगवान पालवी साहेब व ग्रामपंचायतमधील महिला व पुरुष ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. इंडिया न्यूज अठ्ठावीस जव्हार तालुका वार्ताहर गणेश दळवी यांची रिपोर्ट.